नमस्कार, <clears throat> स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं arham ayurved या आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये, जिथे आपण आयुर्वेद आपल्या आधुनिक जीवनशैलीसाठी कसा वापरता येईल याविषयी चर्चा करत असतो. आजच्या व्हिडिओत आपण दुर्वांच्या आरोग्यदायी फायदे कोणते आहेत ते जाणून घेणार आहोत. दुर्वा ही एक अशी वनस्पती आहे जी आपल्या संस्कृतीत महत्वाची आहे आणि तिचे अनेक औषधी गुणधर्म आहेत. खरं तर हे एक प्रकारचं गवतच, पण आयुर्वेदाच्या ऋषीमुनींनी संशोधन करून अशा वनस्पतींचे गुण शोधले आणि त्याचं वर्णन सुद्धा करून ठेवलं. मला नेहमीच आश्चर्य वाटतं की आधुनिक संसाधनं उपलब्ध नसताना इतक्या वनस्पतींचे गुणधर्म आणि वेगवेगळ्या रोगांमधले त्यांचे उपयोग आपल्याच पूर्वजांनी कसे शोधून काढले असतील. शिवाय गवतासारखी सहज उगवणारी, अगदी स्वस्त असलेली ही औषधं आणि त्यांचे गुण सगळ्यांना माहीत व्हावेत म्हणून वेगवेगळ्या ग्रंथांची रचना करून ठेवणारे असे आपले पूर्वज, आणि त्याबरोबर सर्वांचं आरोग्य उत्तम राहावं म्हणून आपल्या संस्कृतीमध्ये अशा औषधांची गुंफण इतकी सुंदर केलेली आहे की या कल्पकतेचं कौतुक आणि अभिमान आपल्या सगळ्यांना वाटायला हवा. पहा ना, दुर्वांसारखं साधं गवत आहे पण ते गणपतीला प्रिय आहे. देवांना अशा वनस्पती वाहण्यामागचा दृष्टिकोन लक्षात घेणं महत्वाचं आहे. ज्या वनस्पती आपण देवांना वाहतो त्या आपल्या दैनंदिन जीवनात वापरून आपलं आरोग्य, आपलं जीवन उन्नत व्हावं हाच यामागचा उद्देश. आयुर्वेदामध्ये दुर्वांना म्हटलंय सहस्त्रवीर्या असा पर्यायी शब्द आहे. सहस्त्र म्हणजे हजारो प्रकारांनी उपयोगी किंवा अनेक विकारांमध्ये उपयोगी <clears throat> असा याचा एक अर्थ. आणि दुसरा म्हणजे उन्हाळ्यात अगदी सुकून जाणारी पण पावसाळ्यात हजारोंच्या संख्येनं उगवणारी अशी वनस्पती. दुर्वांचं वर्णन करताना म्हटलेलं आहे कफ, पित्त, अस्त्र, विसर्प, तृष्णा, दाह, त्वगामयान हरेत. म्हणजेच कफ आणि पित्त हे दोन दोष दूर करणारी, रक्तशुद्धी करणारी, विसर्प, तृष्णा अशा उष्णताजन्य रोगांना दूर ठेवणारी अशी ही वनस्पती. आणि हिचा सगळ्यात महत्वाचा गुण म्हणजे दाहनाशक. म्हणूनच जेव्हा गणपतीने अनलासूर राक्षसाचा वध केला आणि त्यामुळे गणपतीला अत्यंत दाह होऊ लागला, कुठल्याही औषधाने हा दाह कमी होईना पण दुर्वांचा रस घेतल्यावर हा दाह शमला, म्हणून आपण गणपतीला दुर्वा वाहतो. म्हणजेच शरीरातलं जे अग्नितत्व आहे त्याला शांत करणारी अशी ही वनस्पती म्हणून दाहनाशक आहे. कुठेही आग होत असताना, जसं डोळ्यांची, हातापायांची किंवा पोटात लघवीची, अशा वेळी दुर्वांचा रस घेतला तर इन्स्टंट कुलिंग इफेक्ट येतो. दुर्वा गुणानं थंड आहेत, चवीनं कडवट आणि किंचित मधुर आहेत, तसंच लघु म्हणजे पचायला हलके आहेत. याचा सगळ्यात महत्वाचा पहिला फायदा म्हणजे रक्तशुद्धी. रक्तामध्ये उष्णता वाढल्यामुळे जे विकार होतात ते दुर्वांच्या शीतल गुणधर्मामुळे कमी होतात. तसंच रक्तात वाढलेलं पित्त किंवा कफदोषाचे विकार दूर व्हायला दुर्वा मदत करतात.
याचा दुसरा उपयोग आहे ज्वरघ्न. खूप जास्त ताप असताना दुर्वांचा रस घेतला किंवा त्याचा लेप केला तर ताप कमी होतो. तिसरा, त्वचेसाठी. दुर्वांचा लेप विशेषतः जेव्हा उष्णतेमुळे फोड आलेले असतात किंवा वारंवार खाज येत असते अशा वेळी लेप लावला तर बरेच त्वचा विकार कमी होतात. चौथा, पचनक्रियेसाठी. दुर्वा पचनशक्ती वाढवणारी, अतिसार कमी करणारी वनस्पती आहे. शरीरातून बाहेर जाणारे जे स्राव आहेत ते रोखणारे, म्हणजे कुठल्याही कारणाने होणारा रक्तस्राव किंवा स्त्रियांमध्ये पाळीच्या वेळेस जास्त प्रमाणात होणारा रक्तस्राव, श्वेतस्राव अशा सगळ्या तक्रारींमध्ये दुर्वांचा उपयोग होतो. याचा पाचवा उपयोग आहे मूत्रमार्गासाठी. ज्यांना वारंवार युरिन इन्फेक्शन होतं किंवा मुतखडा, लघवीच्या काहीही तक्रारी आहेत अशांसाठी दुर्वांचा रस अगदी अमृतासारखं काम करणारं औषध आहे. हे झाले दुर्वांचे 5 महत्वाचे फायदे. आधुनिकदृष्ट्या दुर्वांमध्ये मुबलक प्रमाणात अँटीऑक्सिडंट्स असतात. शिवाय हे अँटी इन्फ्लमेटरी औषध आहे, म्हणजे ज्यामुळे सूज कमी होते, अँटीबॅक्टेरियल आहे ज्यामुळे इन्फेक्शन किंवा जंतू संसर्ग कमी होतो. याशिवाय रक्तातली साखर वाढलेली असताना ती कमी करायला सुद्धा दुर्वा मदत करतात आणि जखमा लवकर बरे होण्यासाठी दुर्वांचा उपयोग होतो, पोटातून घेतल्यामुळे किंवा लावल्यामुळे, दोन्ही प्रकारे. तर हे झाले दुर्वांचे फायदे. आता दुर्वा कशा वापरायच्या? तर पहिला प्रकार म्हणजे दुर्वांचा रस करायचा. ताज्या दुर्वा आणून स्वच्छ धुवून घ्याव्या आणि मिक्सरमध्ये थोडं पाणी घालून त्याचा ज्यूस करावा. हा रस कापडातून गाळून घेतला आणि सकाळी उपाशी पोटी घेतला तर खूप छान रिझल्ट दिसतात. तुमच्या तक्रारी, ऋतू यानुसार तुम्ही पाव ते अर्धी वाटी ताज्या दुर्वांचा रस घेऊ शकता. आणि दुसरा उपयोग म्हणजे दुर्वांचा लेप करण्यासाठी. पिंपल्स आहेत, फोड आहेत किंवा त्वचेच्या काही तक्रारी आहेत, जखमा आहेत, तेव्हा दुर्वांचा रस आणि मध असा लेप लावल्यानं खूप फायदा मिळतो. त्वचा सेन्सिटिव्ह असेल तर फक्त दुर्वांचा रस लावला तरी तिथली आग किंवा फुरळ कमी व्हायला मदत होते. अशी ही उपयुक्त वनस्पती आणि तिचे सध्या विस्मरणात चाललेले गुणधर्म गणपतीच्या निमित्तानं पुन्हा एकदा सर्वांना माहीत व्हावे हाच या व्हिडिओचा उद्देश. आशा आहे की या व्हिडिओतली माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर दुर्वांचा आपल्या दैनंदिन जीवनात नक्की समावेश करा. गणपतीला जशा दुर्वा प्रिय आहेत तशा सगळ्या भारतीयांना त्या प्रिय होवोत आणि त्याचा उपयोग सुद्धा होवो अशी शुभकामना. भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.